रामायण एक महाकाव्य आहे जे प्रभू श्रीराम यांच्या जीवनातून आपणास जीवनातील सत्य, कर्तव्य, साहस यांचा परिचय देते आणि आदर्श जीवन जगण्यास मार्गदर्शन करते. परंतु तुम्हाला माहीत आहे का रामायण लिहिण्यास कशी सुरुवात झाली? देवर्षी नारद एकदा वाल्मिकी ऋषींना भेटायला गेले. तेव्हा ऋषींनी त्यांना विचारले, "सद्गुणांनी आणि बुद्धीने सर्वात श्रेष्ठ असा कोण वीर जवान होऊन गेला?" नारद म्हणाले, "अयोध्येचा राजा, सूर्यवंशातील राम हा खरा नायक होऊन गेला." नारदांनी मग वाल्मिकींना रामाची कथा सांगितली. त्या कथेचा विचार करीत वाल्मिकी बाहेर पडले. तमसा या नदीकडे जात असताना त्यांना दोन क्रौंच पक्षी एका झाडावर प्रेमाने खेळताना दिसले. वाल्मिकींनी त्या पक्ष्यांकडे पाहत असता अचानक एका शिकाऱ्याने त्या पक्ष्यांच्या दिशेने बाण मारला आणि त्यातला नर पक्षीचा त्याने वेध घेतला. नर पक्षी मृत्युमुखी पडल्याचे बघून मादी मोठ्याने आक्रोश करू लागली. वाल्मिकींना त्या पक्ष्याची दया आली. त्यांनी त्या शिकाऱ्याला शाप दिला. ते तेथून पुढे निघाले. झाल्या गोष्टीबद्दल विचार करू लागले. आपण त्या शिकाऱ्याला उगाच शाप दिला. शिकाऱ्याचा धर्म शिकार करण्याचा आहे, त्यात त्याचे काय चुकले असे त्यांना वाटू लागले. आपण भावनेच्या भरात वाहत गेलो असे लक्षात घेत त्यांनी विचाराच्या नादात एक श्लोक तयार केला. तो श्लोक ऐकून त्यांनी त्यांच्या भावना समजून घेऊन ब्रह्मदेवाने वाल्मिकींना श्लोकाच्या स्वरूपात रामायण लिहिण्याचा सल्ला दिला. तसेच रामायणातील घटना जशा घडल्या तशा त्या पाहण्याची दिव्यदृष्टीही दिली. अशा प्रकारे वाल्मिकींनी रामायण लिहिले.